गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील पिंपळगाव खांबी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या शाळेचे सेवानिवृत्त कनिष्ठ लिपिक राजू मेश्राम यांचे सप्टेंबर 2023 ते ऑक्टोबर 2024 या 13 महिन्याचे वेतन अद्यापही मिळाले नाही. त्यामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब उपासमारीच्या उंबरठ्यावर आले. हा आर्थिक अन्याय नसून भ्रष्ट व्यवस्थेच्या अमानुष चेहऱ्यांचं दर्शन घडवत आहे. राजू मेश्राम यांनी संस्थेतील बोगस नियुक्त्या, बनावट सह्या आणि आर्थिक गैरव्यवहार उघड केल्यामुळेच त्यांचं वेतन थांबवण्यात आल्याचा गंभीर आरोप केला आहे. संस्थेचे अध्यक्ष यशवंत मेश्राम आणि त्यांच्या पत्नी प्रतिमा मेश्राम यांनी बनावट सह्याद्वारे संपूर्ण शाळेचा ताबा घेतला असून मोठा आर्थिक गैरव्यवहार सुरू असल्याचा दावा मेश्राम यांनी केला आहे. या भ्रष्टाचाराचे अनेक पुरावे असूनही शिक्षण विभागाने त्याकडे दुर्लक्ष केलंय. या शाळेची स्थिती इतकी बिकट आहे की एक वर्षात तब्बल 4 प्रभारी मुख्याध्यापक बदलण्यात आले असून सध्या शाळा मुख्याध्यापकाविना आहे. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असतानाही शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी मूग गिळून गप्प बसले आहे. राजू मेश्राम यांनी शिक्षण संचालक पुणे, शिक्षण उपसंचालक नागपूर, शिक्षण अधिकारी माध्यमिक गोंदिया तसेच पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल केल्या, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. परिणामी त्यांचे संपूर्ण कुटुंब उपासमारीच्या संकटाला सामोरे जात आहे. राजू मेश्राम यांना मधुमेहाचा आजार असून उपचारासाठीही पैसे नाही. त्यांनी थेट इशारा दिला आहे की माझ्या जीवितास काही हानी झाली तर त्यास संपूर्ण जबाबदार संस्था अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि शिक्षणाधिकारी असतील. यावरून काही महत्त्वाचे प्रश्न सध्या उपस्थित होतात. संस्थेतील भ्रष्टाचार उघड करणाऱ्यालाच वेतन रोखून शिक्षा द्यायची का? एका शिक्षकाच्या कुटुंबाने उपाशी मरायचं का? जर कर्मचाऱ्यांची ही अवस्था असेल तर विद्यार्थ्यांचं भवितव्य काय? राजू मेश्राम यांनी संस्थेची आणि शाळेची संपूर्ण चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. शिक्षणाधिकारी माध्यमिक गोंदिया यांनी तातडीनं त्यांचे 13 महिन्याचे थकीत वेतन काढून द्यावे अशी त्यांची मागणी आहे. तालुक्यातील जनतेचे लक्ष आता मार्च 2025 पर्यंत आहे. जर शिक्षण विभागाने वेळेस योग्य निर्णय घेतला नाही तर हा मुद्दा मोठ्या जन आंदोलनाचा इशारा ठरू शकतो. एका इमानदार कर्मचाऱ्याला न्याय मिळणार की भ्रष्ट व्यवस्थेचाच विजय होणार हे येणारा काळच ठरवू शकेल. Garja Maharashtra 24 News करिता प्रशांत उके, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.
आहे. त्यामुळे माझ्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. मला सध्या कोणत्याच प्रकारचा वेतन न मिळाल्यामुळे मी हे शुगर पेशंट असल्याने औषधी घेण्यासाठी सुद्धा माझ्यावर कोणतेही पैसे नाही आहेत. त्यामुळे शिक्षणाधिकारी माध्यमिक तथा शाळेचे मुख्याध्यापक यांनी तात्काळ माझे वेतन काढण्यात यावे. माझे वेतन न दिल्यास व मला कमी जास्त झाल्यास संस्था अध्यक्ष, संस्थेचा मुख्याध्यापक व जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी हे दोषी राहतील, अशी मी विनंती करतो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.